नमस्कार मी पंजाब आज आहे एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस मी म्हटलं एकवीस जानेवारी आज देखील राज्यात दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लागले आहे एकवीस बावीस तेवीस चोवीस पर्यंत असंच राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश खंदेश्वर असं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात त्याच्यानंतर राज्यामध्ये काय होणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात सांगायचं झालं तर मग ते पाऊस थोडंफार व्हावं तर महाराष्ट्राकडे देखील घेऊन येण्याची शक्यता आहे म्हणून हे देखील पूर्व कल्पना म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित की हे ढगाळ वातावरण वेळवर गेले खूप चांगलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी देखील खूप चांगलं वातावरण आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण ह्या वातावरणामध्ये काय होणार ढगाळ वातावरण राहत राहत असल्यामुळं राज्यामध्ये धुई धुकं देखील राहतं धुई धुक्यामुळे काय होतं की द्राक्ष बाग दालीम शेतकऱ्याचं आता खूप नुकसान होतं म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं कर्नाटक नेपाळ इतर ह्या भागातील शेतकऱ्याला तंबाखू काढणारे शेतकरी सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखी मध्ये सव्वीस तारखेपर्यंत असं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाजला खेळायचा पण अठराशे एकोणशे दरम्यान राज्यात वातावरण थोडं खराब होणार आहे बिघाड होणार आहे म्हणूनही अंदाज सर्व तंबाखू काढणारे शेतकऱ्यांनी सर्व अंदाज सर्व शेतकऱ्यांना येतात वीट उत्पादकांना देखील हा अंदाजला खेळायचा कारण की खूप काही असा मोठा का पाऊस नाही मागे जसा आलताना तसा तुरळक ठिकाणी कुठंतरी थिम येणार आहे ती म्हणजे अठराशे एकोणतीस तीसच्या दरम्यान म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू एकोणतीस तीसच्या दरम्यान अठराशे एकोणतीस तीसच्या दरम्यान तुमच्याकडं थोडं जास्त खराब वातावरण राहणार आहे ढागाळ वातावरण राहणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज येतात मग हे वातावरण कशामुळे खराब होणार आहे त्याचा एक मला कल्पना देतो काय झालं कि वेस्टन डिस्टवर डब्ल्यूडी काय म्हणलं गुजरात राजस्थान पंजाब हरियाणा मध्य प्रदेश उत्तर प्रदेश तिकडे काय होणार आहे आता ह्या म्हणजे सव्वीस ते तीस दरम्यान म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात त्या पाच सहा राज्यामध्ये काही ठिकाणी बर्फवारी होईल कुठं गारपीट देखील होईल कुठं मध्य प्रदेशमध्ये राजस्थान हरियाणा पंजाब उत्तर प्रदेश तिकडे गारपीट होईल पण त्याचा असं काय होणार आहे महाराष्ट्राला मग ढागा वातावरण राहील आणि तुरळक थी, तुरळक ठिकाणी मग कोचित भागामध्ये कोठतरी थिंब पडतील म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी पूर्वकाल्पणा म्हणून लक्ष यायचा म्हणजे सांगायचं झालं तर मग फक्त महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तुरळक ठिकाणी आठवू शकून दरम्यान कुठेतरी काही भागात अंशतः थिंबा येण्याची शक्यता आहे म्हणून हा अंध सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात खूप काही असा सर्व मोठा पाऊस नाही फक्त मागे जशी परिस्थिती झाली होती तशीच परिस्थिती ताजा राहणार आहे म्हणून हा अंधार सरोवर शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा द्राक्ष शेतकरी दाळि शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज एकवीसच्या दुपार नंतर म्हणजे एकवीस पासून ते तीस तारखेपर्यंत असं क्लाउडली ढगाळ वातावरण राहणार आहे जास्त सूर्यदर्शन होणार नाही त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फॉर्न तुम्ही तुमचं निवेदन करू शकता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज देखील उत्तर महाराष्ट्राकडे ढगाळ वातावरण राहणार आहे ते ढगाळ वातावरण काय होईल दुपारी तीन चार त्यानंतर महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस सगळीकडे असं ढगाळ वातावरण दिसल हे असं ढगाळ वातावरण हे जानेवारी तीसच्या दरम्यान काय होणार आहे आणखी याच्यापेक्षा जास्त वातावरणात बदल होणार आहे मग ते कुठं होणार आहे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर अहिल्यानगर पुणे जिल्हा कोकणपट्टी पूर्ण त्याच्यानंतर सात सांगेल सोलापूर कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे मग थोडं जास्त ढगाळ वातावरण राहील आणि तुळक ठिकाणी देखील च्या दरम्यान त्या पट्ट्यामध्ये येतील हे आमदार त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा आणि आपण आपल्या फवारणीचे नियोजन करावे धन्यवाद